श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, दृढ श्रद्धा आणि स्वामीनिष्ठा भक्ताला निश्चितच फळ देते. करीत असलेल्या प्रपंचाची हेळसांड न करता किंवा घर सोडून एकांतात न जाताही तुम्ही भगवंताचे स्मरण करू शकता. प्रपंच परमेश्वरावर सोपवून आपण फक्त त्याच्या साक्षीने व्यवहार करायचे आणि सर्व वेळ त्याच्या नामातच राहायचे. त्यात खूप खुश आणि समाधान लाभते. एकदा का तुम्ही नामस्मरणात दंग झालात की प्रारब्धाच्या रेषा सुद्धा बदलू शकतात, हे कधी विसरू नका. सत्संग, नामस्मरण आणि स्वामी दर्शन या बळावर तुम्ही समाधानी व्हा, एवढेच माझे सांगणे आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामींची लीला. कोणाच्या प्रारब्धात बाळ नाही तरी सुद्धा स्वामींच्या कृपाप्रसादाने त्या बाईंची इच्छा पूर्ण झाली. स्वामींनी त्यांना दिलेल्या प्रसादामुळे त्यांना बाळ झालं आणि त्यांची इच्छा सुद्धा पूर्ण झाली. असेच एक स्वामींची आपण एक आता लीला पाहणार आहोत. एक ब्राह्मण स्त्री आणि तिचा पती स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आले होते. त्यांना मूलबाळ नव्हते. दोघांना वाटले की स्वामींची कृपा झाली तर कदाचित मूल होईल. दोघांचे सोवळे ओवळे अतिशय कडक होते. ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणाचाही नुसता स्पर्श झाला तरी ती ब्राह्मण स्त्री लगेच स्नान करायची. दोघेही अक्कलकोटात स्वामींची सेवा करत राहिले होते. त्या ब्राह्मण स्त्रीने स्वामींना आपली व्यथा 3 वेळेला सांगितली, परंतु स्वामी तिला आशीर्वादात्मक काहीच बोलले नाहीत. एक दिवस त्या ब्राह्मण स्त्रीने स्वामींपाशी हट्टच धरला आणि म्हणाली, स्वामी मला बाळ होईल ना? स्वामी मला बाळ होईल ना? तेव्हा स्वामी म्हणाले, माते तुझ्या प्रारब्धी तो योग नाही. तेव्हा ती स्त्री म्हणाली, स्वामी प्रारब्धात नाही तर मग आम्ही देवाची पूजा कशाला करायची? देवाला कशाला साकडे घालायचे? स्वामींना तिची दया आली आणि त्यांनी 2 खारका तिच्या हातात ठेवत म्हटले, हे घे 2 मुलगे. त्या ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. तिने स्वामींच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन आपल्या गावाकडे निघाली.
सायंकाळची वेळ होती ती. तिच्या मनात विचार आला, दिवसभरात अनेकांचे स्पर्श झाले आहेत मला, त्यामुळे आपल्याला विटाळ झाला आहे. म्हणून वाटेत एक तळे दिसले, तिथे ती गेली. जवळच्या मातीत तिने स्वामींनी दिलेल्या दोन्ही खारका पुरून ठेवल्या. स्नान केले आणि घराकडे निघाली आणि त्या खारका तिकडेच विसरून गेली. मध्यरात्री तिला एकदम लक्षात आले की स्वामींनी प्रसाद म्हणून दिलेला खारका तळ्याकाठच्या मातीत तशाच राहिल्यात. सकाळ झाल्यावर ती पुन्हा तळ्याकाठी गेली. स्नान केले आणि माती उकरून बघते तो काय चमत्कार, खारकांच्या जागी दोन अंडी होती. ही अंडी फुटली म्हणून बघायला गेली तर ती अंडी फुटली आणि त्यातून दोन पक्षी बाहेर पडले आणि आकाशात उडून गेले. त्या स्त्रीला स्वामींचे शब्द आठवले, तुझ्या प्रारब्धात बाळ नाही. ती स्त्री पुन्हा स्वामींकडे जायला निघाली. ब्राह्मण सुद्धा तिच्याबरोबर निघाला. स्वामींच्या चरणावर ती कोसळली आणि रडू लागली. स्वामी म्हणाले, पक्षी उडून गेले त्याला मी काय करू? स्वामी तिला म्हणाले की पक्षी उडून गेले तर त्याला मी काय करू? तुझ्या नशिबात तर बाळच नाही, तू इथून निघून जा पाहू. स्वामींचे हे शब्द ऐकून ती अधिकच रडू लागली. स्वामींची करुणा भाकू लागली. बाळासाठी तिचा जीव व्याकुळ झाला होता. स्वामींना त्या स्त्रीची दया आली. त्यांनी तिच्या हातात नारळ दिला. स्वामी म्हणाली, माते जा, तुझी इच्छा पूर्ण होईल. बाईने तो नारळ घरी आणला. स्वामींचा प्रसाद म्हणून तिने यावेळेला तो खूप जपून आणला आणि स्वामींचा प्रसाद म्हणून तिने नारळाच्या करंज्या केल्या. स्वामींना नारळाच्या करंज्याचा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर एक वर्षभराने त्या स्त्रीला सुंदर असा गोरा पान मुलगा झाला. त्या बाईला बाळ झाले होते आणि हे सगळं काही स्वामींच्या कृपेनेच घडलं होतं. तर अशा स्वामींच्या या लीला आहेत. तर आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.